मराठा आरक्षणासाठी सगळा महाराष्ट्र पिंजून काढल्यानंतर manoj jarange patil Chhatrapati संभाजीनगरमध्ये आलेले आहेत. 20 जानेवारीला जो त्यांनी अल्टिमेटम दिलेला आहे त्याला अवघे काही दिवस बाकी असतानाच आता सह्याद्री अतिथीगृहावरती एक महत्त्वाची मंत्रिमंडळाची बैठक सुरू आहे आणि या बैठकीमध्ये मराठा आरक्षणावरती चर्चा होण्याची शक्यता आहे. माझ्यासोबत जरांगे पाटील आहेत. पाटील, काय सांगाल?
नाही, आता ते बैठक सुरूच आहेत सारख्या, परंतु त्याचं फलित काय मराठा समाजाच्या हातात पडते हे महत्त्वाचं आहे. त्या बैठका बैठका त्यांच्या लगातार सुरू आहेत, त्याच्यातून काय बाहेर पडते हेही प्रत्येक बैठकीच्या वेळेस फक्त बघावं लागतं आहे आम्हाला. आता आमच्या नोंदी सापडलेल्या असतानाही कायदा पारित होत नाही. महाजन साहेबांनी सांगितलं होतं नोंदी सापडल्या कायदा पारित करू आणि आरक्षण देऊ, दिला नाही. परंतु आता आमचाही नाविलाज आहे. आम्ही महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला गोरगरिबाला आरक्षण मिळावं म्हणून आमची लढाई सुरू आहे आणि ही लढाई सुरू राहणार आहे. 20 जानेवारीला आमची पूर्ण तयारी आता झालेली आहे. आमचं तयारी अंतिम टप्प्यात आहे. आता आम्ही मुंबईकडे निघणार आणि मात्र आरक्षण आता मिळवणार आहेत, त्याशिवाय आम्ही माघारी आता येत नाहीत. ह्यो अंतिम टप्पा आहे. कारण सरकारच्या खूप काही यंत्रणा अशा कामाला लागल्या आहेत की किती लोक येणार आहेत, काय होणार आहेत, कसे आहेत, आम्हीही कळू द्यायनात मराठी. आम्हालाही कळालं की त्यांच्या यंत्रणा बघायला लागल्यात. आमच्याकडे गनिमी कावा आहे, त्यांना दिसेल त्यांच्या जी आकडेमोड त्यांनी केली ते त्यांची पुरी सपशेल फेल ठरवणार आहेत. आम्ही इतक्या ताकदीनं आम्ही मुंबईकडं मराठा निघणार आहेत. कारण आता घरी आम्ही राहत नाहीत. आमच्या पोराचं कल्याण करायचं असलं तर आम्हाला मात्र मुंबईकडं जावं लागणार आहे आणि आमची अंतिम टप्प्यात तयारी प्रचंड ताकदीनं मराठी मुंबईकडे जाणार आहे.
मुंबईची तयारी तुमची पूर्ण झालेली आहे, मात्र आज आमदार पात्र अपात्र निर्णय जो आहे हा होणार आहे. कोर्टामध्ये आज त्याची सुनावणी आहे. जर सरकार पक्षातील आमदार अपात्र ठरले तर मग अधांतरी सगळ्या गोष्टी होतील आणि मग अशात आंदोलनाची दिशा काय?
नाही नाही नाही, काय संबंध नाही. ते त्यांचा त्यांचा त्याचा विषय, आम्ही आमच्या मतावर ते ठाम आहेत. आमचा एकच विषय मराठा आरक्षण आणि मराठा आरक्षण ते आम्हाला मिळवायचं आहे आणि आम्ही ते मिळवणार आहे. ते त्यांचा विषय, ते ते वैयक्तिक त्यांचं याच्यावर आम्हाला त्यातलं काही कळत बी नाही त्या राजकारणातल्या विषयातलं. त्यामुळे आमच्या मतावर आम्ही ठाम आहेत. आम्ही आरक्षण मिळवणार आहेत आणि आम्ही 20 जानेवारीला मुंबईकडे जाणार आहेत. आमची तयारी पूर्ण होत आली, आम्ही ती केली आणि करणार आहे.
दोन महत्त्वाचे वक्तव्य जे आहेत छत्रपती संभाजीराजेंनी केलेले आहेत. एक म्हणजे केंद्र सरकारनं आरक्षणाच्या बाबतीमध्ये हस्तक्षेप करावा आणि दुसरं म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली आणि त्यानंतर कुठे ना कुठेतरी आरक्षण मिळेल या बाबतीत तुमचा मुख्यमंत्र्यांबाबत सॉफ्ट कॉर्नर आहे.
नाही नाही, ते साथ देत नाहीत आणि ते मराठा समाजाचा केंद्रात विषय पण घेत नाहीत. त्यामुळं त्यांच्याकडे अपेक्षा करणं चुकी. शिर्डीला ते त्याच टायमाला आम्ही म्हणलो होतो की गोरगरीब मराठ्यांचा आंदोलनाचा विषय तुम्ही राज्य सरकारला आदेश द्या की त्यांचा विषय मार्गी काढा, तो का आजचा विषय नाही. ते काय लक्ष घालत नाहीत. त्याच्यामुळं त्यांच्या मागं पळण्यात काही गरज नाही. इथं मराठीच ताकदवर आहेत, सगळ्यांनी एकजुटीनं लढायचं आणि आपले ओबीसीत आरक्षण आहे तेच आपण मिळवायचं. काय ते हस्तक्षेप करत नाही तर काय त्यांच्या मागं लागायचं हस्तक्षेप करा म्हणून मागं लागायची गरज नाही, कारण जनता शेवटी मालक आहे. हा,
मधल्या काळामध्ये छगन भुजबळ आणि तुमच्यामध्ये वाकयुद्ध पाहायला मिळालं, मात्र त्यानंतर आता तुम्ही थेट अजितदादांना सुद्धा काल परवा बोललेले आहेत.
नाही नाही, मी काय मनानं थोडंच बोललो, आम्ही काहीच बोललो नाही. गोरगरीब मराठ्यांच्या पोराचं कल्याण होतंय. मग आता ही वेळ गोरगरीब लेकरांना न्याय द्यायची, मराठ्यांच्या पोरांना न्याय द्यायची, तर मराठी शांततेत आमरण उपोषणाला मुंबईत यायला लागले. माझ्यासह सगळा मराठा समाज आमरण उपोषणाला मुंबईत. तुम्ही आता येऊ नका, कारवाई करल, कारवाई करल म्हणजे धमक्या द्यायला लागले का तुम्ही मराठ्याला? एकतर मराठ्यांचं पूर्ण वाटोळं झालं आणि तुम्ही मराठ्यांचे असूनही तुम्ही त्या बाजूनं बोलत नाहीत. तुम्ही बोला अथवा नका बोलू, तुम्हाला जातीकडून बोलायचं तर बोलू नका, किमान तुम्ही धमक्या तर देऊ नका. तुम्ही आमरण उपोषणाला येतो, लोकशाहीने अधिकार दिला नाही का आम्हाला आमरण उपोषण करण्याचा? तुम्ही आमरण उपोषणासाठी महाराष्ट्रातला मराठा समाज येतोय माझ्यासह, आणि तुम्ही त्यांना म्हणता येऊ नका, शांततेचं आंदोलन करू देत तुम्ही दादागिरी करायला तुम्ही गोरगरीब मराठा. मराठे थांबत नसते, मराठे आरक्षणच घेणार आहेत आणि मुंबईतसुद्धा येणार आहेत.
एक शेवटचा प्रश्न आहे की गिरीश महाजन तुम्हाला भेटून गेले होते, त्यानंतर तुमचं आणि सरकारचं काही बोलणं सुरू आहे का? आणि 20 तारखेच्या आधी काहीतरी हालचाली होतील असं तुम्हाला वाटतंय का?
काय माहीत ते काय करते, ते आता हालचाली करतेत का पाय आपटीत ते त्यांची त्यांनाच माहीत. आम्ही मात्र आता अंतिम टप्प्यात आहेत, आमची तयारी पूर्ण आहे. आम्हीही त्यांना आमची काय तयारी कळू देत नाही आहेत. आता बघतो आम्ही ते बी कसे आरक्षण देत नाहीत. आम्ही शांततेत जाणार, तिथं आमरण उपोषण करणार, पण आरक्षण मात्र ओबीसीतूनच घेणार, त्याशिवाय त्यांना सुट्टी नाही. आणि सरसकट मराठ्यांना घेणार, कारण माझा गोरगरीब मराठ्यांच्या पोरांचे खूप हाल व्हायला लागले. कित्येक तरी पोरांनी फीस भरण्या वाचून शिक्षण सोडून दिलेले आहेत, कित्येक तरी पोरांचे अधिकारी होता होता एका टक्क्यावर हुकल्यामुळे ते राहिलेले आहेत. असे नशीब त्यांचं पूर्ण वाटोळं झालं आहे पूर्ण नशिबाचं. त्यामुळे आम्ही आता हटत नाहीत, कारण मी समाजाला मायबाप मानले, समाजानं मला लेकरू मानलेलं आहे. त्यामुळे मी त्यांचा मुलगा म्हणून ताकदीनं लढणार आहे. शेवट वेळेप्रसंगी जीव गेला तरी चालेल, पण मी मागं हटत नाही आता.
नक्कीच आपण बघतोय की सह्याद्री अतिथीगृहावरती मंत्रिमंडळाची बैठक चालू आहे, त्यामुळं 20 तारखेच्या आधी काही ठोस तोडगा निघतो का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर दुसऱ्या बाजूला 20 तारखेच्या आधी तोडगा नाही निघाला तर आंदोलनावर ठाम असल्याची भूमिका manoj jarange पाटलांनी घेतली आहे. लोकमतसाठी अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.